चार दिवस धोक्याचे मुंबई, पुण्यासह नऊ जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट. मुंबई, पुणे, ठाणेसह महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यात कसे असेल हवामान? आयएमडीचा इशारा काय? गेल्या आठवड्यापासून महाराष्ट्रातील काही भागांमध्ये पावसाचा जोर कायम असून पुढील तीन चार दिवसात जोर आणखी वाढणार असल्याचा अंदाज आहे. भारतीय हवामान विभागाने महाराष्ट्रातील जिल्ह्यांना अतिमुसळधार पावसाचा इशारा दिला असून ऑरेंज अलर्टही जारी केला आहे. पश्चिम घाटालगत असलेल्या महाराष्ट्रातील जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर वाढणार असल्याचा अंदाज भारतीय हवामान विभागाने वर्तवला आहे. त्याचबरोबर विदर्भातील यवतमाळ जिल्ह्यात मुसळधार पावसाचा अंदाज असूनही काही जिल्ह्यात विजांच्या कडकडाटासह पावसाच्या सरी बरसतील अशी शक्यता हवामान विभागाने व्यक्त केली आहे. महाराष्ट्रात कसे असेल हवामान? शनिवारी तेरा जुलै महाराष्ट्रातील नऊ जिल्ह्यांत अतिमुसळधार पावसाचा अंदाज आहे. मुंबईपासून कोल्हापूरपर्यंत पावसाचा जोर वाढेल.